जय सियाराम. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की आमच्या अत्यंत श्रेष्ठ पूज्य अशा धर्माचार्यांनी भिवंडी येथे एक हिंदू धर्मसभा आयोजित केली आहे. मी आत्ता ऋषिकेशला माझ्या पूर्वनियोजित कार्यक्रमाप्रमाणे कथेसाठी असल्यामुळे त्यात सहभागी होऊ शकत नसलो तरी या संपूर्ण सभेला माझं पूर्ण समर्थन आहे आणि खरोखर या सर्व संतांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी काही ज्वलंत मुद्दे विचाराकरता घेतले आहेत. लव जिहादचं भूत या राष्ट्रीय समाजावरती अत्यंत भीषण आपत्ती आहे. वक्फ बोर्डाच्या आणि लँड जिहादच्या माध्यमानं हिंदूंची जमीन आणि त्यातही अनेक धर्मस्थानांची जमीन जी बळकावली जाते त्यालाही मुक्त करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आमची अत्यंत पवित्र असलेली गोमाता, तिची हत्या राजरोसपणे कायदा मोडून सुद्धा सातत्यानं चालू आहे. या सर्व गोष्टींचा विचार या धर्मसभेमध्ये व्हावा आणि या सर्व गोष्टी तात्काळ बंद करण्यात याव्या याकरता धर्मांतर विरोधी कायदा आणि अशाच प्रकारचे अन्य कायदे करणं अत्यंत आवश्यक मी स्वतः मानतो. कारण या देशातला बहुसंख्य समाज, राष्ट्रीय समाज, हिंदू समाज आहे, त्याला डावलून या या अत्यंत भीषण अपप्रवृत्ती चाललेल्या आहेत, त्यांचा वेळेवरतीच बिमोड होणं अत्यंत महत्त्वाचं मला वाटतं. आणि त्यामुळे मी या धर्मसभेमध्ये पारित होणाऱ्या सर्व प्रस्तावांच्या सोबत आहे. मी त्यांचं समर्थन करतो आणि सर्वच लोकांनी याला पूर्णपणे सहकार्य करावं आणि आपल्या भारत मातेमध्ये चाललेल्या या विकृत गोष्टींना वेळेवरती आळा घालावा, अन्यथा भविष्यकाळ फार भीषण असू शकतो. आणि म्हणून आपण सगळे संघटित होऊन या सर्व गोष्टी करण्याकरता शासनाला भाग पाडू अशा प्रकारचा आपला निर्धार असला पाहिजे. आपण सगळेजण राष्ट्रभक्त आहोत आणि या देशामध्ये सर्वांनी, सर्व धर्मीयांनी सुद्धा गुण्यागोविंदानं नांदावं अशा प्रकारची आपली इच्छा आहे. पण सर्वांनी गुण्यागोविंदानं नांदावं याचा अर्थ बहुसंख्य समाजाच्या मानबिंदूंची अवहेलना व्हावी किंवा त्यांच्यावरती अत्याचार व्हावा असा मात्र होत नाही. आणि त्यामुळे या सभेचं आयोजन.